गाडी के चालू
भारत माता की
अमर रहे, अमर रहे,
नितीन राठोड अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
नितीन राठोड अमर रहे,
अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे,
नितीन राठोड अमर रहे, नितीन राठोड अमर रहे, नितीन राठोड अमर रहे.
बंजारा समाजामधला CRPF मधला नौजवान, बंजारा समाज हा संत सेवालाल यांना मानणारा समाज आहे, भटकामुक्त समाज आहे. परंतु त्या भटकामुक्त समाजातून CRPFमध्ये भरती होऊन तो गेली 13 वर्ष आपल्या देशाची सेवा करण्याचा प्रयत्न करत होता. पण अचानक अशा पद्धतीचा जो हल्ला आहे, नितीन राठोड शहीद झालेला आहे. एक तर माणसाचं जे जीवन आहे त्या जीवनामध्ये जीवन जगणं आणि मरणं हे आहेच आहे, तरीसुद्धा देशासाठी देशाचं संरक्षण करत असताना हे वीर मरण आहे. तर हे अशा पद्धतीचं मरण येणं हे वेगळं आहे, पण हे वीर मरण आहे. देशासाठी संघर्ष करत असताना आलेले मरण आहे आणि तो शहीद झालेला आहे. एकतर बंजारा समाज हा भटकामुक्त समाज आहे, पण भटकामुक्त समाजाला हा संत सेवालाल यांचा इतिहास आहे. वसंतराव नाईक असतील, सुधाकरराव नाईक असतील, यांच्यासारखे दोन मुख्यमंत्री बंजारा समाजाने दिलेले आहेत. त्यामुळं या बंजारा समाजामध्ये अलीकडे शिक्षणाचं प्रमाण थोडं बऱ्यापैकी वाढतं आहे. आश्रमशाळा वगैरे सरकारची स्कीम आहे, त्या माध्यमातून बरीच मुलं शाळेमध्ये शिकतात आणि अशाच पद्धतीनं शिकून CRPFमध्ये भरती झालेला हा जो राठोड आहे, तर तो आज आपल्यामध्ये तर नसला तरी त्याच्या आठवणी आपल्या मनामध्ये कायमच्या राहणार आहेत. सर्व देशांनी त्याचं नाव ऐकलेलं आहे, सगळ्या देशामध्ये त्याचं नाव गेलेलं आहे. आणि जो अशा पद्धतीचा हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्यामध्ये तो आपल्याला सोडून गेलेला आहे, शहीद झालेला आहे. मी आज इथे सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून प्रधानमंत्री कार्यालयाकडून आम्हाला सूचना होत्या की आपल्या राज्यामध्ये ज्या ठिकाणी शहीद झालेले आहेत त्यांच्या कुटुंबियांना भेट द्या, त्यांची काही अडचण असेल त्या समजून घ्या आणि त्यांना पूर्णपणे मदत करण्याची भूमिका भारत सरकारची राहणार आहे, राज्य सरकारची आहे. मुख्यमंत्र्यांनी या दोघांना 50-50 लाख रुपये जाहीर केलेले आहेत. केंद्राकडूनही जे डिफेन्सचे काही पैसे आहेत, केंद्राचे पैसे आहेत ते मिळतील. पण पैशाचा विषय नाही आहे, पण आता हे कुटुंब तसं पोरकं झालेलं आहे. त्याच्या ज्या पत्नी आहेत त्या विधवा झालेल्या आहेत, त्यांची दोन मुलं आहेत, त्यांचे वडील आहेत, त्यांची आई आहे आणि राठोड मात्र आपल्याला सोडून गेलेला आहे. त्यामुळं त्याला मी या ठिकाणी आदरांजली अर्पण करण्यासाठी आलेलो आहे. आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील, एक तर शहीद झालेल्या 9 जवानांना पेट्रोल पंप किंवा गॅस एजन्सी देण्याची एक स्कीम आहे. त्या स्कीमच्या माध्यमातून लवकरात लवकर आपल्याला एखादा पेट्रोल पंप किंवा गॅस एजन्सी कशी मिळेल यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आणि मॅक्झिमम सरकारच्या वतीनं जी काही मदत असेल ती मदत आपल्या कुटुंबियांना देण्यासाठी नक्की आपल्याला प्रयत्न करायचा आहे. त्याचबरोबर त्याचं एखादं जे स्मारक आहे त्या तांड्याजवळ किंवा कुठं आपण सुचवाल त्या ठिकाणी राठोडचं जे स्मारक आहे ते करण्यासाठी आपण राज्य सरकारच्या वतीनं प्रयत्न करूया. आणि या कुटुंबियाच्या पाठीमागे आम्ही सगळेजण आहोत, म्हणजे कधी काही अडचण आली तर आम्ही आपल्यासोबत आहोत. आणि हे मोठं वीर मरण आहे, तर मी त्याला भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि आपण 2 मिनिटं उठून त्याला आदरांजली अर्पण करायची. जे याचं जे मरण आहे ते वीर मरण आहे, तो शहीद झालेला आहे. आपल्या देशाच्या संरक्षणासाठी तो CRPFमध्ये भरती झाला आणि देशाचं संरक्षण करता करता तो आपल्यातून निघून गेलेला आहे. आतंकवाद्यांच्या हल्ल्यामध्ये तो शहीद झालेला आहे. तर या कुटुंबियांना भेट देण्याच्या सूचना प्राईम मिनिस्टर ऑफिसकडून आम्हाला होत्या की ज्या ज्या राज्यामध्ये शहीद झालेले आहेत त्या राज्यातल्या मंत्र्यांनी त्यांना भेट दिली पाहिजे, त्यांच्या काही अडचणी समजून घेतल्या पाहिजेत. आणि त्याप्रमाणे या कुटुंबाला मॅक्झिमम मदत जी आहे ती कशी मिळेल, यांना एखादा पेट्रोल पंप किंवा गॅस एजन्सी देण्याची एक स्कीम आहे ती मिळवून देण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर भारत सरकारच्या वतीने जी काही मदत आहे ती मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. राज्य सरकारने 50 लाख रुपये अनाऊन्स केलेले आहेत. आणि बाकी त्याची जी 2 मुलं आहेत, त्याची पत्नी आहे, त्याचे आईवडील आहेत, त्यांच्या पाठीमागं आम्ही ताकदीनं उभे राहणार आहोत. आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने काही जी मदत शक्य आहे ती मदत मिळवून देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. पण या ठिकाणी नितीन राठोडचं जे स्मारक आहे ते या तांड्याच्या आजूबाजूला उभं करण्यासाठी नक्की जागा मिळवून त्या ठिकाणी महाराष्ट्र सरकारच्या वतीनं त्याचं एक उचित अशा पद्धतीचं स्मारक उभं राहिलं पाहिजे, या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करणार आहे. था CRPF में मतलब 13 साल से वो वहाँ था. तो जो भी आप लोग सब जानते हैं कि भाई जो आतंकवादियों ने हमला किया उसमें वो शहीद हुआ है. तो ये हमारे प्रधानमंत्री कार्यालय से हमको सूचना थी कि भाई हर राज्य में जहाँ जहाँ शहीद हुए हैं उनके घर में जाकर वहाँ मंत्री ने विजिट करनी है और उनकी जो समस्या है वो जानकर लेनी भी है. उसके संबंध में ज़रूर ये फैमिली के पीछे भारत सरकार और राज्य सरकार मजबूती से खड़ी रहेगी और जो भी मतलब स्कीम के माध्यम से इस फैमिली को मदद करनी है, वो फैमिली की मदद करने के लिए ज़रूर मैं एज ए सामाजिक न्याय और अधिकारिता मंत्रालय के माध्यम से और रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के अध्यक्ष के नाते ज़रूर जो शहीद हुए उनके लिए ज़रूर हम मदद करने की कोशिश करेंगे.
सर, ये एक तीर्थ स्थान है.
ये मतलब यहाँ इनका एक अपना मेमोरियल खड़ा होना चाहिए. जो बंजारा समाज का जो तांडा है, जो 400 मकान इधर है, तो यहाँ ही एक आधी जगह देखकर मैं मुख्यमंत्री से बात करूँगा और नितिन राठौड़ का अच्छा मेमोरियल बनने के लिए, बनाने के लिए जरूर राज्य सरकार की तरफ से जो भी मदद लगेगी उसके लिए मैं कोशिश करूँगा. का काम कर रहा है. हम तो पाकिस्तान के साथ दुश्मनी लेना नहीं चाहते हैं, लेकिन पाकिस्तान बार बार इसी तरह के हमले करके हमारे साथ दुश्मनी लेने का काम कर रहा है. तो एक बार पाकिस्तान को सबक सिखाने की आवश्यकता है. और मुझे लगता है कि भाई जो पाक व्याप्त कश्मीर है, जहाँ मतलब इसी तरह आतंकवादी उनके अड्डे बन गए हैं, वो पाक व्याप्त कश्मीर को अपने ताबे में लेने की आवश्यकता है. लेकिन एक बार पाकिस्तान के साथ आर पार की लड़ाई होनी चाहिए और पाकिस्तान को सबक सिखाना चाहिए.